शेतकरी मित्रांनो नमस्कार. सुरुवातीलाच बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भात. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कमी दाबाचे क्षेत्र विदर्भ आणि आसपासच्या परिसराकडे सरकल्यामुळे राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस आज दुपारी व सायंकाळी बरसण्याची शक्यता आहे. सकाळपासूनच विदर्भातील अनेक परिसरात जोरदार पावसाने हजेरी लावली. तर आज दुपारी व सायंकाळी कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस? त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड या भागांना मुसळधार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नगरला देखील हलका ते मध्यम पाऊस राहण्याची शक्यता आहे, परंतु उद्या या परिसरात जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम, मुंबई, ठाणे, रायगड ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे मित्रांनो. परंतु विदर्भात अतिशय मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. खास करून आपण बघू शकतो की नांदेड, वाघोला, तसेच इकडं आपण बघू शकतो की त्या ठिकाणी पुसदला देखील जोरदार, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार पाऊस बरसण्याची शक्यता. धन्यवाद मित्रांनो.